नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अभियांत्रिकी शाखेकडं जे काही व्यवसाय कोर्सेस असणार आहे याकडं प्रवेश घेऊ इच्छित आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना MHT CET 2025 PCM किंवा PCB गटाची जी परीक्षा असणार आहे ती कंपल्सरी असणारी आहे. ती BE B.Tech करू इच्छित आहेत, हे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस आहेत, याचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीनं सुरू झालेलं आहे. ते 28 जूनपासून सुरू होत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण आता वेबसाईटपासून अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत, म्हणजे ती वेबसाईट ओपन करणं, त्यानंतर काय इन्स्ट्रक्शन्स आहेत ते पाहणं, किती स्पॅन दिलेला आहे रजिस्ट्रेशनला, डॉक्युमेंट अपलोड करायला वगैरे ते सगळं पाहणं आणि प्रेफरन्स फॉर्म भरण्यापूर्वी सीट मॅट्रिक्स आणि कट ऑफ लिस्ट एवढं आपण बघूया, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज येऊ शकेल. तो रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे चॉईसेसचा, तिथं निश्चित इथं उपयोग होऊ शकतो. इथं गुगल ओपन केलं आहे, इथं CET यावर आपण काय करूया, CET sale type करू, एंटर करूया. इथं पेज ओपन झालंय पहा, होम म्हटलंय, State Common Entrance Test Cell यावर टिकमार्क करा. हे पेज ओपन झालेलं आहे. इथं आता खाली बघूया, इथं अनाउन्समेंट येताना आपल्याला दिसते, पण इथं जर राईट साईडला आपण पाहिलं बघा, Admission process academic year 2025-26 याला क्लिक करूया. हे पहा, इथं ओपन झालेलं आहे. इथंही काही गोष्टी आहेत, CET कोणती, कॅप कोणतं, हे तुम्हाला याच्यावर सुद्धा इथं 25-26 दिलं, याला क्लिक केलं तर सगळा डेटा इथं सुद्धा येऊ शकतो. म्हणजे इथं आता हे कॅप 2025-26 साठी आहे. बघूया आता ब्लिंकिंग, इथं अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस BE B.Techला आपण न्यू म्हटलंय, इथं क्लिक करूया. हे पेज ओपन झालंय. इथं इम्पॉर्टंट म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी काही सूचना आहे, स्टार्टेड म्हटलेलं आहे. तुम्हाला इन्फॉर्मेशन ब्राउशर पाहिजे असेल तर इथं क्लिक करून तुम्हाला ते रूल्स, जी काही नियमावली असणार आहे ती तुम्हाला वाचावी लागणार आहे. ते वाचल्याशिवाय तुम्हाला फॉर्म नीट किंवा व्यवस्थित भरता येणार नाही आहे. त्यामुळं इथं न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं असेल तर न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक करा आणि इथं रजिस्टर्ड ईमेल ID टाका, पासवर्ड टाका, साइन इन म्हणा, मला म्हणावं लागेल. म्हणजे हे सगळी माहिती भरल्यानंतर मग तुम्हाला तो फॉर्म परत काय करायचा आहे, भरायचा आहे. आता इथं आपण बघूया ॲक्टिव्हिटी काय दिलेली आहे आणि शेड्युल्ड काय बघूया. Online registration of application and uploading of required documents by the candidate for admission on website.
For Maharashtra State, All India, Union Territory of Jammu and Kashmir and Union Territory of Ladakh migrant candidates. Schedule is given 28th of June 2025 to 8 July 2025 up to 5 PM. This is the scheduled. हे तुम्हाला करावं लागणार आहे या दरम्यान सगळं रजिस्ट्रेशन. आणि त्यानंतर पुढचं शेड्यूल जे आहे 28/6/2025 ते 10/7/2025, त्यात त्यांनी म्हटलंय, applications registered after 8th July 2025 shall be considered only for non-cap seats and applications confirmed by scrutiny center after 9th July 2025 shall be considered only for non-cap. म्हणजे हे तुम्हाला काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. इथं न्यूज आहेत, नोटिफिकेशन आहे, त्यावर तुम्ही क्लिक केलं तर त्या त्याप्रमाणे तुम्हाला जे काही वाचायचं आहे, माहिती मिळवायची, ते यातून तुम्हाला मिळवता येईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रेफरन्सेस कॉलेजची देत असताना, म्हणजे कॉलेजचं नाव असेल आणि त्यानंतर जो कुठला कोर्स असणार आहे तो कोर्स, यांची नावं एकदा काढा. म्हणजे तुम्हाला पसंतीचं कॉलेज कोणतं आहे, पहिलं प्राधान्य कुणाला द्यायचं आहे, कुठल्या कोर्सला द्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही सीट मॅट्रिक्सचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे सीट मॅट्रिक्स याचा अर्थ एक तक्ता असेल की ज्या तक्त्यामध्ये कॉलेजचं नाव तुम्हाला पाहायला मिळेल, त्याचं स्टेटस असेल, ते ॲडेड, नॉन ॲडेड किंवा अन्य काय असेल ते, त्याचबरोबर तिथं कोर्सेस कोणते असणारे आहेत त्यांचे कोड तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या प्रत्येक कोर्ससाठी जे कॅटेगरी वाईज पर्सेंटेज असणार आहे आणि त्यांचं टोटल इंटेक किती असणार आहे, स्टेट लेवलचं किती असणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा, होम युनिव्हर्सिटी आहे, अदर दॅन होम युनिव्हर्सिटी आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्या सीट मॅट्रिक्स त्या तक्त्यावरून तुम्हाला करता येतो. आणि तो एकदा अभ्यास झाला की मग कट ऑफ तुम्हाला पाहता येईल आणि कट ऑफ एकदा पाहिला की तुमच्या लक्षात येईल की मग माझं जे आत्ताचं पर्सेंटाईल असणार आहे किंवा मेरिट नंबर स्टेट लेवलचा असणार आहे त्याला मी कुठं सूट होऊ शकतो, त्याचा एक अंदाज बांधून ते कॉलेज आणि कोर्स तुम्हाला निवडता येईल आणि मग प्रेफरन्स फॉर तुम्हाला भरता येईल. तर इथं दिले पाहताना seat matrix and cut off list of CAP round for previous year 2024-25 आपण बघूया. सीट मॅट्रिक्स अगोदर बघूया, त्याचा अर्थ नीट समजून घ्या. तो जो 2055 पेजेस असणार आहे त्यातलं पहिलं पेज इथं आपणाला ते दिसतंय. थोडंसं वाढवता येते का बघूया. आता यामध्ये हे 8 ऑगस्ट 2024ला पब्लिश झालेलं आहे. इथं तुमच्या लक्षामध्ये येईल पा, दिसतोय एवढा पार्ट.
01002, Government College of Engineering Amravati. म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीचा तो कोड, त्या कॉलेजचा कोड असणार आहे की पूर्वी Director of Technical Education DTEकडं तो रजिस्टर्ड झालेला असणारा आहे. हा कॉलेज कोड लक्षात ठेवा, कॉलेजचं नाव त्यावरनं तुम्हाला ते कळू शकतं. त्यानंतर पुढं गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस असं म्हटलेलं आहे, म्हणजे this is the status of college. त्या कॉलेजचं स्टेटस काय किंवा टाईप काय असणार आहे, तर गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस आहे. त्याच्या खाली त्यांनी म्हटलंय चॉईस कोड. आता चॉईस कोड जो असणार आहे तो यामध्ये पहिलं एकूण 5 अंक दिसत आहेत पहा, 01002 इथं पण दिसत आहेत आणि त्यानंतर 19 1 19 19 1 10 दिसतंय पहा. म्हणजे इथं जो चॉईस कोड असणार आहे हा एवढा, तो या इथं असणाऱ्या कोर्सचं नाव तुम्हाला सांगतो, ते सिव्हिल इंजिनिअरिंग असणार आहे. म्हणजे यावरनं तुमच्या लक्षात येईल की चॉईस कोड इतका लिहिला की कॉलेजचं नाव, त्याचं लोकेशन कळेल आणि कुठला कोर्स आहे हे सगळं तुम्हाला तिथं कळू शकेल. त्यानंतर इन्स्टिट्यूट सीट्स तिथं दिलेले आहेत पहा, इथं 60 म्हटलेलं आहे आणि हे 60 आहेत. आणि कॅप सीट्स एकूण इथं पाहिले तर ते सुद्धा 60 असणार आहेत, म्हणजे तेवढेच कॅप थ्रू जागा भरल्या जाणारे आहेत. Maharashtra state seats 60, minority 0, all India 0, institute seats 0, orphan 1. म्हणजे इथं ऑर्फॅन 1 सीट असणारं हे स्टेट लेवल मेरिटच्या आधारे भरलं जाणारं आहे. आता कॅटेगरी म्हटलेलं आहे, म्हणजे प्रवर्ग आहेत. ओपन आहे, SC, ST, VJ, DT, NTB, NTC, NTD, OBC, SEBC आणि टोटल दिलेला आहे. म्हणजे ह्या सगळे प्रवर्ग याच्यामध्ये आहेत. आता जनरल ऑब्लिक लेडीज म्हटलंय. आता यामध्ये ओपनमध्ये प्रत्येक कॅटेगरीचे दोन दोन भाग पाडलेत पहा, जनरल आणि ladies, G for general, L for ladies. तर जी जे इथं तुम्हाला दिसतंय जनरल, या जनरलचा अर्थ सर्वसाधारण. सर्वसाधारण म्हणजे त्यामध्ये गर्ल्स पण असतील, बॉईज पण असणार आहेत. ती संख्या स्टेट लेवलची किती असणार आहे, तर ती आहे 15. या 15मध्ये किती मुलं आणि मुली हे काय आपण सांगू शकत नाही, दोन्ही असणारे आहेत आणि दोन्हीची मिळून संख्या ओपन कॅटेगरीमध्ये जनरलसाठी किती असणारी आहे ती 15 दिसते. आणि L for ladies, only ladies, यामध्ये कुणी बाकी असणार नाही, तर स्टेट लेवल सीट्स असणार आहेत 7. म्हणजे लक्षात आलं, जनरल ओपन 15 सीट्स आहेत, त्यामध्ये मुलं मुली, लेडीज ओपन त्यामध्ये 7 सीट्स असणार आहेत, फक्त लेडीज असणार आहेत आणि स्टेट लेवल मेरिट तिथं असणार आहे.
शेड्युल्ड कास्ट म्हटलेलं आहे. जनरल यामध्ये पण मुलं मुली, जनरल म्हटलं की सर्वसाधारण मुलं मुली त्यामध्ये आली. यांची टोटल संख्या आहे 6, लेडीज फक्त 2 आहेत. STमध्ये याप्रमाणे प्रत्येकाचा तो अभ्यास आपापल्या प्रवर्गानुसार तुम्ही करू शकता. आणि G plus L मिळून इथं जी संख्या दिलेली आहे ती 55 इतकी दिलेली आहे. त्यानंतर PWD असं म्हटलंय, म्हणजे पर्सनल विथ डिसॅबिलिटीज, दिव्यांग किंवा अपंग ज्याला आपण म्हणतो ते. फक्त हे तुमच्या लक्षात येईल की ओपनमध्येच म्हटलंय पहा, एकच ओपन कॅटेगरीमधून भरलं जाईल, बाकी कुठंही तुम्हाला ते दिसणार नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याच्या पुढं PWD common reserved seats, म्हणजे सगळ्यांचं मिळून एक, सर्व राखीव जागांचं मिळून एक, सर्व राखीव जागांचं मिळून दिव्यांगासाठी एक असणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे टोटल इथं आपल्याला किती दिसत आहेत? 2, 1 अधिक 1. DEF म्हणजे ते असणार आहे डिफेन्स. डिफेन्स सुद्धा ओपन कॅटेगरीमध्ये एक आहे, दोन्ही मिळून एक आहे. पहा, जनरल मुलं आणि मुली मिळून एक असणार आहे, बाकी इतर कुठल्याही प्रवर्गामध्ये तुम्हाला ते दिसणार नाही. म्हणजे इथं त्यांनी सॉरी इथं डिफेन्स OBCला एक सीट दिसतंय पहा, OBCसाठी एक सीट ते दिसतंय, मुलं मुलीपैकी एक कुणी असू शकेल. म्हणजे इथं हे 2 सीट्स त्यांची असणारी आहेत. आणि डिफेन्स कॉमन रिझर्वड सीट जे असणार आहे ते एक असणार आहे, सर्व कॅटेगरीमधून एक, हा त्याचा अर्थ. त्यानंतर इकॉनॉमिकली विकर सेक्शन EWS हे जे असणारे आहेत 6 सीट्स, हे स्टेट लेवल मेरिट कन्सिडर करूनच ते भरले जात आहेत. आणि ट्युशन फी वेवर स्कीम जे असणारे आहे, म्हणजे फी माफी ज्याला आपण म्हणूया, शिक्षण फी माफी चॉईस, हा कोड त्यांचा जो असणार आहे यामध्ये नेहमी T हे शेवटी असतं, कारण ते इंडिकेशन आहे ट्युशन फी वेवर स्कीम. यामध्ये देखील 3 सीट्स असणारी आहेत, हे देखील स्टेट लेवलचं मेरिट तिथं कन्सिडर केलं जाणार आहे. म्हणजे हे जे सीट मॅट्रिक्स असणार आहे की ज्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ इच्छित आहे, ज्या कोर्ससाठी तुम्ही अर्ज करताय आणि तो प्रवेश घेण्याचा प्रयत्न करताय, त्यासाठी ह्या सगळा डेटा जो आहे तो तुम्हाला माहीत पाहिजे. आणि मग तुमचं स्वतःचं मेरिट आणि पर्सेंटाईल याचा विचार करून प्राधान्यक्रम हा तुम्हाला ठरवता येईल. मग हे झालं गव्हर्नमेंट ॲटॉनॉमससाठी. इथं पहा, 02133, this is the college code, Mahatma Basaveshwar Education Society's College of Engineering, Ambejogai, बरोबर आहे. अनएडेड आहे, म्हणजे नॉन ग्रँटेबल आहे. चॉईस कोड जो असणार आहे तो इथं दिलेला आहे. पहिली पाच डिजिट सोडली तर पुढची जी असणारी आहे ते कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या कोर्ससाठी ते डिजिट्स असणारे आहेत किंवा त्या संख्या वापरात येते. त्यानंतर इन्स्टिट्यूट सीट्स जे असणार आहेत ते 120 इतके आहेत. कॅप सीट्स 96 भरले जाणार आहेत, लक्षात घ्या, 120 पैकी. महाराष्ट्र स्टेट सीट जे असणार आहे ते 78, minority 0, all India 18 इथं भरले जाणारे आहेत. इन्स्टिट्यूट सीट्स 24 आणि ऑर्फन एक भरलं जाणार आहे. आता यामध्ये कॅटेगरी मगा सांगितल्याप्रमाणे open, SC, ST, VJDT, NTB, NTC, NTD, OBC, SEBC आणि टोटल. जनरल ऑब्लिक लेडीज, प्रत्येक कॅटेगरीमध्ये प्रवर्गामध्ये दोन दोन भाग पाडलेत, जनरल आणि लेडीज. जनरलमध्ये मुलं मुली, लेडीज म्हटलं की फक्त लेडीज. इथं HU म्हणजे होम युनिव्हर्सिटी असणारी आहे. होम युनिव्हर्सिटीसाठी इथं 14 सीट्स आहेत, तर इथं सहा आहेत पहा. म्हणजे टोटल जे असणारे आहेत ते 20 आहेत, पण त्याचं बायफर्केशन या पद्धतीनं असणार आहे. SC प्रत्येक कॅटेगरीचं तुम्ही हे बघू शकता. आणि त्यानंतर अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी देखील सीट्स आहेत. प्रत्येकी संख्या तुम्हाला पाहता येईल किती आहे, काय आहे ते आपल्या आपल्या प्रवर्गानुसार तुम्ही बघू शकता. पर्सन विथ डिसॅबिलिटीज ओपन इथं दोन म्हटलेलं आहे, पण इथं पुन्हा त्यांनी एक दिलं आहे पहा, SC एक म्हटलेलं आहे, OBC एक असं म्हटलेलं आहे, टोटल चार दिसत आहेत. आणि PWD common reserve seats 0 इथं असणार आहेत. ऑलरेडी वर सगळे मेन्शन केले आहेत. आणि डिफेन्स जे असणार आहे, DF defence, दोन सीट्स आहेत ओपन, लेडीज जेंट्स कुठलंही असू शकेल. त्यानंतर SC एक आहे आणि इथं OBC एक असणार आहे. टोटल चार सीट्स आहेत. Defence common reserve seats 0 असणार आहे. इथं EWS 12 seats आहेत आणि ट्युशन फी वेवर स्कीम जी असणारी आहे त्या अंतर्गत सहा जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. या दोन्ही स्टेट लेवल मेरिटनुसारच भरल्या जाणाऱ्या आहेत. म्हणजे हा जो फरक आहे, आता हे अनएडेड असल्यामुळे इथं home university, other than home university आहे, पण जे गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस आहे तिथं पूर्ण स्टेट लेवलचं मेरिट विचारात घेतलंय पहा. म्हणजे इथं अभ्यास करताना डिटेल्समध्ये तुम्हाला सगळा चार्ट दिसतोय, त्याचा अभ्यास आणि त्याचा अर्थ तुम्हाला काढता यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही नेमकं प्रेफरन्स देताना कोणतं कॉलेज आणि कोणता कोर्स हे ठरवायला सोपं जाऊ शकतं. स्टेट लेवलला कोणता आहे, होम युनिव्हर्सिटीसाठी कोणता आहेत कॉलेजेस, कोर्सेस, हे सगळं तुमच्या लक्षामध्ये येईल. म्हणजे हे झालं काय सीट मॅट्रिक्स. असं तुम्ही जे जे अपेक्षित असणारे आहेत कॉलेज त्यांची यादी तयार करून सगळा अभ्यास कागदावर सगळं लिहून तुम्ही काढू शकता. आता यानंतर पुढचं एकदा मला हे कळालं की कोर्स कुठला आहे, कॉलेज कुठला आहे, कोर्स कुठला आहे, तिथं एकूण सीट्स किती आहेत, आरक्षणासाठी किती आहेत वगैरे वगैरे, ह्या गोष्टी कळाल्यानंतर मला कॉलेजेसचं चांगलं नाव ठरवता येईल आणि ॲडमिशन घेताना कुठला कोर्स आपण घेऊ शकतो याचा एक साधारणतः विचार मी करू शकतो. हा एक यातला महत्त्वाचा भाग असणारा आहे. आता पुढं आता हे सीट मॅट्रिक्स आपण पाहिलं. आता इथं आपण कॅप राऊंड 1 कट ऑफ बघूया. महाराष्ट्र स्टेट आणि ऑल इंडियाचा आहे. तुम्ही महाराष्ट्र स्टेटचा आपण बघूया. हे पहा, इथं दिलेलं आहे त्याने. इथं कॅप राऊंड 1 आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की जे तुमचं पर्सेंटाईल आहे ते आणि सीट मॅट्रिक्स आणि कट ऑफ यावरनं एक अंदाज असा बांधा की मला हे कॉलेज आणि हा कोर्स मिळेल. म्हणजे तुमच्या पर्सेंटाईलचा विचार करून तुम्ही ठरवायचं आहे. आणि जर चुकून तुम्ही अगदी टॉपची कॉलेजेस जर अपेक्षित कमी पर्सेंटाईलला ठेवत असाल तर मग मात्र अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळं ह्या गोष्टी आपण बघणं खूप गरजेचं आहे. हा इथं पहा, 01002 Government College of Engineering Amravati आणि इथं सिव्हिल इंजिनिअरिंगचा कोड इथं तो दिलेला आहे. म्हणजे कॉलेज कोड आणि कोर्स कोड आहे, कोर्स नेम कोड आपण म्हणूया. Status government autonomous home university आहे, ॲटॉनॉमस इन्स्टिट्यूट आहे. State level stage 1 GO G open S असं म्हटलंय पहा. जी म्हणजे जनरल, म्हणजे पुन्हा लक्षात घ्या, जनरल याचा अर्थ मुलं मुली मिळून आणि ओपन आणि पुढं यस म्हटलं याचा अर्थ S stands for state level. आणि इथं वर जो अंक दिसतोय 3000 नाही 34,240 दिसतोय, हा स्टेट लेवलचा त्याचा मेरिट नंबर असणार आहे. आणि ब्रॅकेटमध्ये जे दिसते फिगर त्या सगळ्या त्याचं मेरिट असणार आहे. म्हणजे ते सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी इथं तुमच्या लक्षामध्ये येईल.
SC आहेत, जनरल ST S म्हटलं की जनरल म्हणजे सर्व आले, मुलं मुली, ST category आली आणि एस पुढचं लास्ट जे असणार आहे ते स्टेट लेवल. इथं पुढं एल म्हटलं, एल ओपन एस म्हटलंय पहा. एल म्हणजे लेडीज, फक्त लेडीज ओपन आणि स्टेट लेवल मेरिट असणार आहे. म्हणजे इथं पुढं गेलं तर आपण PWD open S म्हटलंय, PWD OBC प्रत्येकासाठी असणार आहे. डिफेन्स आहे आणि ट्युशन फी वेवर स्कीम आहे. ह्या सगळ्याचा अभ्यास तुम्हाला तो करावा लागणार आहे. आपली कॅटेगरी कुठली बसते, आपण कोणत्या प्रवर्गामध्ये बसतोय त्यावरनं त्याचा अभ्यास करायला ते सोपं जाऊ शकतं. हे ॲटॉनॉमस, गव्हर्नमेंट ॲटॉनॉमसच्या बाबतीमध्ये आहे. पण इथं जे सीट्स असणारे आहेत, होम युनिव्हर्सिटी, होम युनिव्हर्सिटी पण आहे, other than home university to other than home university असं पण पाहायला मिळतं. ते एक दिसतंय पहा कॉलेज, संत 01005, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी, अमरावती, फूड टेक्नॉलॉजी एक उदाहरण म्हणून आपण घेतो. इथं त्याचा कॉलेज कोड आणि कोर्स नेम कोड असणार आहे. Status university department, home university आहे आणि इथं home university seats allotted to home university candidates. तर इथं ते मेरिट पण तुमच्या लक्षामध्ये येईल की बाबा नेमकं कोणतं किती मेरिट आहे आणि तो मेरिट नंबर काय असणारा आहे. Home university seats allotted to other than home university candidate म्हणजे home university to home university, home university other than home university आणि other than home university allotted to other than home university. म्हणजे हे आपला एक्सचेंजेबल सीट्स आहेत, लक्षात घ्या, home university and other than home university. पण याचा डीप अभ्यास तुम्हाला करावा लागेल आणि त्यानंतरच मग तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरणं गरजेचं आहे. म्हणजे हे एक टाईप झाला, या पद्धतीनं तुम्ही तो शोध घ्यायचा आहे. कागदावर सगळं लिहून काढा, कॉन्फिडन्स तुमचा कागदावर तो दिसला पाहिजे आणि मग ॲप्लिकेशन फॉर्मचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन तुम्ही ते व्यवस्थित करायचं आहे. लक्षात राहील? ठीक आहे, धन्यवाद.